मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी स्वातंत्र्य युद्धामध्ये उडी घेऊन सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठं योगदान दिलंय. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सहकारच्या माध्यमामधून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करताना आपल्या तत्वांची मूल्य जपत निष्ठा, शिस्त, काटकसर, नवनवीन धोरणांची प्रभावी अंमलबजावणी, स्वच्छ चारित्र्य या विविध गुण पैलूंनी त्यांनी कार्यकर्ते निर्माण केले. सहकार, शेती, शिक्षण, समाज कारण तसेच पर्यावरण आणि विविध क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे जीवनकार्य सदैव प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री, कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती असलेल्या प्रेरणास्थळ इथे अभिवादन प्रसंगी कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. तर यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे, पांडुरंग पाटील घुले, लक्ष्मणराव कुटे, रणजितसिंह देशमुख, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, बाबा ओहोळ, डॉक्टर मैथिलीताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सोलापूर येथील सतीशचंद्र देशमुख, महेश देशमुख, पंजाबच्या महिला सेवा दलाच्या प्रदेश अध्यक्ष ऋतुजा देशमुख, अजय फटांगरे, रामहरी कातोरे, रामदास पाटील वाघ, प्राचार्य केशवराव जाधव, प्राध्यापक बाबा खरात, हौशीराम सोनवणे, राजेंद्र गुंजाळ, के के थोरात, राजेंद्र चकोर, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांच्यासह अमृत उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी आयुष्यभर आपल्या तत्वांची जपणूक केली.
सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी सहकाराच्या माध्यमामधून विविध संस्थांची उभारणी त्यांनी केली. सहकारी संस्थांमध्ये काटकसर, पारदर्शकता, शिस्त रुजवली. त्याचबरोबर राजकारण हे सत्तेसाठी नाही तर समाजाच्या विकासासाठी असते हा मंत्र सर्वांना दिला. राष्ट्रपिता महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, इंदिरा गांधी ही त्यांची प्रेरणादायी व्यक्तिमत्व आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये दंडकारण्य अभियान राबवून पर्यावरण संवर्धनाची मोठी चळवळ त्यांनी राज्याला दिली आहे. त्यांच्या आदर्श विचार तत्वावरती संगमनेर तालुक्यातील सहकाराची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे संगमनेरचा सहकार हा देशामध्ये अग्रगण्य ठरला आहे असं त्यांनी म्हटलंय. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात हे सहकारामधील संत होते. शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि गोरगरीब नागरिक यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं. कधीही तत्वाची तडजोड केली नाही. त्यांच्याच विचारांचा वारसा घेऊन लोकनेते बाळासाहेब थोरात हे काम करतायत. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण करणाऱ्या या नेतृत्वाच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. तर सोलापूर मंगल उद्योग समूहाचे सतीशचंद्र देशमुख म्हणालेत की संगमनेरचा सहकार हा पश्चिम महाराष्ट्रासाठी मॉडेल आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची तत्व राज्यामधील सर्व सहकारात जर उपयोगात आणली तर नक्कीच त्या सहकारामधनं त्या परिसरात समृद्धी वाढेल हा विश्वास देणारा हा परिसर असल्याचं त्यांनी म्हटलं. तर यावेळी विविध पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले यांनी केलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.